तर hello everyone, welcome back to my another vlog. वॉलचा colour ना माझा टी शर्टचा कलर सेमच आहे. गुड. तर आज माझ्या घरात एक खूप मोठा चमत्कार झाला आहे. तो म्हणजे मी अगोदर तुम्हाला दाखवून देते. तर बघा हा नवीन चमत्कार. तुमचं नाव?
काय?
तुमचं नाव?
माझं नाव तुला माहित नाही.
हां, मला तर माहीत आहे, पण माझ्या ऑडियन्सला नाही माहीत ना.
तुला माहित नाही. ऑडियन्सला मी कशाला नाव सांगू, तू सांगतो.
तर या विचित्र प्रा प्राणीचं नाव आहे मिस्टर स्वप्नील Lute. आणि आज अचानक हे असं विचित्र काम करायला लागले.
हो, फरक पडला आहे ना डोक्यामध्ये माझ्या, एकदम से फरक पडला बरोबर.
नाही, फरक पडला दिसत तर आहे, पण माझा माझा एकच प्रश्न आहे, कशासाठी? आज काही भा आज काही भांडण नाही, काही नाही,
फरक पडला डोक्यामध्ये, फरक पडला फरक.
कशासाठी एवढा एवढं मोठं काम तुम्ही हातात घेतलं, जेव्हा मी स्वतः बोलली नाही की तू हे कर. बोला.
काय बोलू मी?
हम्म.
फरक पडला म्हणलं ना माझ्यामध्ये म्हणून.
खरं खरं सांग, कोणता कांड करून आलायस?
नाही, मी काय नाही सांगत बाबा, कारण सांगायची गोष्ट नाही आहे.
तर <clears throat> आज मला ज्याही मुलींचं लग्न झालेलं आहे त्यांच्या घरी जर असं विचित्र वातावरण दिसेल की न सांगता घरी नवरा भांडे धुवत असेल, तर एकदा चौकशी नक्की करा की काय करून बसलाय. कारण हे
दाल में कुछ काला है रे बाबा.
नाही नाही, दाल में कुछ काला नाही, पूर्ण डाळच काळी वाटत आहे.
हाँ. हो.
<clears throat> आता मला हे समजत नाही आहे की मी खुशी म्हणू की विचार करत बसू, का असेल मुद्दा. <laughs> काही असो, शब्द नाही आहेत माझ्याकडे. असं फार मी कमी बघते माझ्या नवऱ्याला.
कशासाठी शब्द नाही आहेत तुझ्याकडे?
हे सांगायला की
काय सांगताय का?
की हे दृश्य पाहून
डोळ्यात पाणी येत आहे.
भरपूर.
हा हो हो दिसून राहिलं चेहऱ्यावर, चेहऱ्यावरती दिसत आहे किती पाणी येत आहे.
<laughs>
नाही का नाही?
बरं, सज्जावरचे भांडे काढून देऊ का?
हो, अन्न अडोस पडोसचे आण, इकडचे आण आणि तिकडचे पण आण, हे का नाही?
फायदा तर उचललाच पाहिजे आज.
हो ना, तर तेच सांगत आहो ना, आता इकडचे पण आणि तिकडचे पण आण.
नाही, आत्ता तर नाही आणत.
हं, सकाळला आणशील का?
आता हां, आता एवढे काफी आहेत, भरपूर भांडे. हे तिकडे भांडे धुतलेले आहे, तिकडे अजून धुवायचे आहेत, इकडे अजून चालूच आहे, म्हणून एवढेच धुवून घे.
हो हो ना, बिलकुल. हं. ए नजर लागली असते तुझी भांडी.
जर काही संसार आहे तुमचा <clears throat> तोच जर सुरळीत चालू राहायला पाहिजे असं वाटत असेल तर असे कामं हफ्त्यातून
चार वेळा.
नाही नाही सात दिवसातून सातही वेळा केला तरी काही प्रॉब्लेम नाही आहे.
हां हो का? हो मस्त आहे, अच्छा आहे, अच्छा आहे.
मग कसं वाटतं एवढे भांडे घासून, एवढे भांडे घासून धुवून?
हां कसं वाटणार आहे याच्यात? असं कशी कोणती मुख्यमंत्र्याची पदवी भेटली आहे तर कसं वाटणार आहे असं होतं तेव्हा,
हो, बरोबर आहे.
ठीक आहे.
तर मला तर फार आनंद होत आहे.
हम्म.
असो, असंच अशीच प्रगती करत राहा. मंडळ आपले आभारी आहेत. पण आखरी माझा एकच प्रश्न की काय कांड केला?
कांड नाही सांगत बाबा, कांड सांगितलं तर झालं, विषय बिघडलं. फोन आलाय मला?
येस. कोणाचा फोन आहे? हां, ते एवढ्या रात्रीचा, एवढ्या रात्रीचा फोन?
गर्लफ्रेंडचा फोन आहे. गर्लफ्रेंडचा जे पक्का गर्लफ्रेंडचा आहे ना.
तर बघू शकता तुम्ही, आज मी जाम खुश आहे भरपूर. तर I am speechless now. Thank you so much. ते तिथं दात निघत आहेत कोणाचे तरी. एवढा हसायला कशासाठी येत आहे?
मी विचार करत आहो
कशाचा?
आईनं व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर का म्हणत होता,
कोणी?
आईनं व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर का म्हणत
हम्म, बरोबर.
है ना?
हम्म, बघू.
हा, तू टाकशील आणि मला वाटत आहे का तू असंच शूट करत आहे, काही अपलोड वगैरे नाही करणार.
नाही, मी अपलोड करणार आहे.
झालं, लागले.
हम्म. बघा, मी शूट करत आहे आणि मी अपलोड नाही करणार असं तर होऊ शकत नाही. आणि जेव्हा या मिस्टर स्वप्नील यांना वाटत आहे की जेव्हा माझी सासूबाई हा व्हिडिओ बघतील तेव्हा त्यांचे काय रिॲक्शन राहतील, तर बघू. मला तर वाटते चांगलं, म्हणजे
हो हो आता बरोबर बरोबर.
चांगलं वाटेल त्यांना की लग्नाच्या अगोदर एक ताट सुद्धा धु- धुवत नव्हता आणि आज एवढे एवढे सगळे भांडे धुवत आहे माझा लेकरू.
हो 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 हो.
<laughs>
म्हणजे लग्न करून तरक्की नाही झाली है ना?
काय?
लग्न करून तरक्की नाही झाली म्हटलं याचा अर्थ. रिवर्स झालाय माणूस आहे ना, आहे का नाही?
लग्न करून तरक्की झाली तेव्हाच तर. अगोदर भांडे धुता येत नव्हते, आता धुता येत आहेत.
हा हा, माहीतच आहे तुला.
मग
हम्म. तरी पकडा तू.
सो मी माझा व्हिडिओ आता इथेच थांबवते, कारण हम्म, भांडे तर तो धुवत आहे, पण बाकीचे कामं मलाच करायचे आहेत. So that's why thank you so much, <laughs> thank you so much for supporting me. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. अजून अजून
का सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
हो तेच काम.
<laughs>
कोणाला आहे गर्लफ्रेंडचा फोन?
हो, खूप वेळचा येत आहे, बोलून घे. So thank you and bye, good night, take care, sweet dreams. Okay, bye.